हाय नमस्ते. आज एक क्राईम स्टोरी सांगणार आहे आणि ती पण एक अ, प्रसिद्ध रील स्टारची. ओके, तर ह्या प्रसिद्ध रील स्टारचं नाव आहे विकी पाटील आणि हा आहे जळगावचा रील स्टार होता. रील स्टार पण होता आणि एक छान अ, म्हणजे नाही का कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवायचा आणि एक यूट्यूबर पण होता. ओके, तर रील स्टारची स्टोरी सांगणार आहे. तर तो आता सध्या म्हणजे हयात नाही, तो जिवंत नाही. आणि कसा त्याचा नाही का खून झाला काय, म्हणजे तो एक्स त्याचं काय झालं ते आपण स्टोरीमध्ये ऐकणार आहे. तर आता ऐका त्याची स्टोरी. तो प्रसिद्ध रील स्टार होता आणि त्याचं वय खूप कमी होतं, बावीसच वर्ष वय होतं. आणि असे त्याला म्हणजे असं आवड होती कॉमेडी व्हिडिओ वगैरे आणि यूट्यूब पण करत होता, ते यूट्यूब पण करत होता तो मुलगा. बावीस एक वर्षाचा मुलगा होता आणि त्याचं लग्न पण झालतं. एवढ्या म्हणजे कसं काय एवढ्या लहान वयात लग्न <laughs> काय की बाई, पण जाऊ दे, लग्न पण झालतं त्याचं. आता आपण जे मी ऐकलंय ते तुम्हाला सांगते. लग्न पण झालतं त्याचं आणि त्याला एक काही मुलगा पण आहे वाटतं एक वर्षाचा, बावीस वर्षाचाच युवक. तर त्या युवकाची आपण आता नाही का कसं काय झालं सगळं त्याचा नाही का मर्डर बिर्डर कसं झालं ह्याच्याविषयी माहिती घ्यायची आहे तुम्हाला आता माझ्याकडनं, मी सांगणार आहे. तर झालं का ते तसं त्याची माहिती सांगितली आता आपण. बावीस वर्षाचा होता, यूट्यूबर होता, इंस्टाग्राम होता. तर तो सगळीकडनं असं म्हणजे नाही का तो उत्पन्न मिळवायचा, तीस पस्तीस हजार उत्पन्न मिळवायचा तो महिन्याला यूट्यूबमधनं वगैरे इंस्टाग्रामवरनं. पण त्या मुलाला काय होतं, दारूचं व्यसन खूप होतं असं त्याच्या ह्याच्यामधून म्हणजे समजले. दारू खूप पित होता तो मुलगा आणि एवढ्या वयात, लहान वयात खरंच दारूचं व्यसन खूप धोकादायक असतं आणि खूपच अरी अरी गेलता दारूच्या नाही का घरात प्रचंड तो मुलगा आहे ना, घरच्यांना खूप त्रास करत होता. दारू प्यायला नाही का, आता पस्तीस हजार दारू पस्तीस हजार असलं तर दारू पण काही स्वस्त नाही, खूप महाग आहे. दारूला खूप पैसे लागतात, बियर वगैरे, आणि कुठले पस्तीस हजार पुरायला त्याला. आणि मग तो पत्नी, त्याच्या घरातील आई वडील ह्या सर्वांना येऊन त्रास द्याय द्यायचा. आणि वडील आहेत ते माजी सैनिक होते, म्हणजे त्यांना पण पेन्शन होती, पण आता ते वडील पण असं दारू प्यायला वगैरे कोण पैसे देणार, आणि वडिलांना पण त्रास करायचा तो. ओके, आणि म्हणजे त्यांनी सगळे पुरेपूर प्रयत्न केले घरच्यांनी पण त्याला सुधारवण्याचा. वेळ पुण्यात पण टाकलं होतं मग त्याला आणून व्यसनमुक्ती केंद्रात, पण त्या मुलाने पण थोडासा विचार केला पाहिजे होता की कशाला दारू वगैरे घ्यायची करायची, तर चांगलं करिअर झालं असतं, चांगले ज्या नाही का कॉमेडी व्हिडिओ वगैरे चालत होते, तर अशी करायची त्याला गरज नव्हती त्या मुलाला.
तर मग घरच्यांनी व्यसनमुक्ती केंद्रात वगैरे हे केलं, पण नाही सुधारला तो मुलगा. मग नाही सुधारला, मग असाच तो घरच्यांना त्रास करायचा. वडिलांचं त्याचं पटत नाही. आता वडिलांना तुम्हाला साहजिक आहे, पिणारे माणूस मुलगा काय करत असेल, वडिलांच्या पेन्शनवर त्याचा डोळा असणार आणि तो सारखा वडिलांना कदाचित पैशासाठी दारू पिण्यासाठी पैसे मागत असेल आणि मागत असेल तो मुलगा. हे तर एक लॉजिक आहे. तर घरचे पण खूप कंटाळे होते त्याच्या ह्या व्यसनाला वगैरे. पण शेवटी मुलगा आहे कसे, तर त्याची पत्नी वगैरे पत्नी वगैरे राहतच होती. पत्नीला पण तो नाही का त्रास करायचा. आणि मग एक दिवशी झालं काय की हा कुठं तर बाहेर गेलता आणि खूप उशिरा येणार होता. मग त्याचा फोन आला घरच्यांना की तुम्ही चिकन केलंय का, चिकन केलंय का, चिकन केलंय का. ते त्याला ते आता त्याची पत्नी म्हणली मी नाही बनवत, आज सोमवार का काय आहे, सोमवारचं चिकन नाही बनवत. तर तो येऊन परत असं त्याच्या प प पसंतीचं जेवण वगैरे नाही बनवलं की तो येऊन त्रास करायचा, भांडणं करायचा आणि हे करायचा. आणि मग हे काय करायचे, ह्यांचं मूळगाव, आता ते मूळगाव मला माहित नाही, पण ह्याचे जे काका काकू आहेत ना, चुलता चुलती असं होते वाटतं ह्याला, पुतणं म्हणजे चुलता चुलती, जे हे म्हणजे त्याचे वडील आहेत ना, त्याचे भाऊ, त्यांचा मुलगा आणि त्याची फॅमिली होती. मग त्यांच्याकडे ते जायचे पाहुण्यांकडे जर वेळेस असं हे भांडणं करायला लागलं की, मग जर वेळेस ते तिकडं जायचे. आणि मग हे सगळी भांडणं त्याच्या चुलत्याला वगैरे सगळ्यांना माहीत झालती ह्या मेलेल्या मुलाच्या. तर मग झालं काय, दुसऱ्या दिवशी मग हे तिकडं गेलते वगैरे आणि मग परत आले. असंच मग झालं. नंतर नंतर हा गायबच झाला एक दिवशी हा मुलगा, आणि डायरेक्ट म्हणजे गायबच झाला, तो काही सापडतच नव्हता. त्याची बा पत्नी फोन लावत होती, सगळे फोन लावत होते, पण तो गायबच झालता आणि तो काही सापडतच नव्हता. आणि नंतर ह्याचे वडील वडील पण वडील सापडले, पण वडील पण फास घेतलेल्या अवस्थेत सापडले एका झाडाला. आणि त्यांच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली होती की मीच माझ्या मुलाचा केलाय, म्हणजे त्याला मीच मारले, मीच मारून टाकले, कारण तो खूप मला दारू पिऊन त्रास करत होता आणि मी त्याच्या जाचाला कंटाळलो होतो, अशी त्यांच्या खिशात चिठ्ठी सापडली. मग सुरुवातीला वाटलं वडिलांनीच केलंय असं, म्हणजे बऱ्याच जणांना, पण त्याच्या वडिलाला लकवा लागलेला होता वाटतं, म्हणजे लकवा भरलेला होता. तो माणूस शर्टाचं बटन लावू शकत नव्हता कोण, मग तो एवढ्या धष्टपुष्ट बावीस वर्षाचा मुलाचा खून कसा करू शकतोय, म्हणजे संशयास्पद पहिल्यापासून वाटत होता तपास सर्वांनाच, पोलिसांना वगैरे तिकडच्या. आणि मग तपास चालू केला आणि मग असंच नाही का त्या चुलत्याच्या घरी आहे ना म्हणे, हिच्या नवऱ्याचा काय, ही त्या बा त्याच्या बायकोलाच मोबाईल सापडला मग कपाटात कुठं काय आणायला चाललं. मग तिनं म्हणली माझ्या नवऱ्याचा मोबाईल ह्यांच्याकडे कसा काय. मग तिथनं परत ते सर्व सर्वांना पकडलं आणि मग त्या चिठ्ठीत म्हणजे त्या त्या चिठ्ठीतच लिहिलं मी मारून कुठं तर त्याचा प्रेत पुरलेला आहे असं लिहिलं त्यात.
त्या मुलाचं. तर त्या ह्या मुलाचा मर्डर त्याच्या त्या तो नाही का काय म्हणतात बाई त्याला, चुलता, परत चुलत्याचा तो मुलगा आणि एक ते खोदणारा जे सी बी, त्याने पण मदत केली, त्या सर्वांनी मिळून केलता. आणि जमिनीच्या वादातनं झालता म्हण हा, त्यांना जमिनीचा वाद चालू होता म्हण. काय तर आता असतंय भाऊ भाऊकीत, मला ज्या एवढी द्या तेवढी द्या, त्यांच्यात काय तर वादविवाद चालू होता वाटतं. आणि त्या वादातनं त्यांनी असं कृत्य केलं. पण हे चुकीचं केलंय, कारण बसून पण मिटवू शकले असते जमिनीचं वगैरे. आता एक तर परिवार अनाथ झाला आणि त्यांची पण ते पण तिकडचे पण परिवार अनाथ झाले, म्हणजे त्यांच्या पण म्हणजे काय त्या जमिनीला उपयोग आहे. ह्या मुलाने पण सुधारलं पाहिजे होतं. दारू पिणे वगैरे किती चुकीचं आहे, असं दारू पिण्यामुळे दुसरे लोक फायदा घेतात. ह्याची पण फॅमिली बरबाद झाली, त्यांची पण फॅमिली बरबाद झाली. तर असं म्हणजे कोणी दारू वगैरे व्यसनांच्या आरी जाऊ नका, दारू वगैरे शरीराला चांगली नाही. ओके. तर <clears throat> तो रील स्टार होता प्रसिद्ध आणि बावीस वर्षाचा होता. त्याच्याच नाही का ह्याचे काटा काढला त्याचा. म्हणजे अजून ह्यात कोण कोण सामील आहे अजून इन्व्हेस्टिगेशन चालू आहे सध्या, तर त्यांना दोघांना नेले. आता आईचं पण काय, आईवर पण काही लोक म्हणतात आता आईचं पण हात आहे का, ते पण चालले. कारण सुरुवातीला आईनी म्हणजे नाही का माझ्या नवऱ्यानेच खून केला हे असं म्हणजे सांगत होती म्हणे, पण आता अजून तिचं काही सबूत नाही घावलेलं, चालू आहे इन्व्हेस्टिगेशन. मला तर नाही वाटत आई असं कुठली हे करेल, तिला पण वाटलं असेल आता दारूच्या ह्याच्यात, मला तर नाही वाटत आईने असं केलं असेल, पण जाऊ द्या आता शोध घेऊ द्या पोलिसांना. सध्या तर त्याचा नाही का काका आणि काकाचा मुलगा ह्यांना तर पकडलेला आहे आणि त्यांच्यावर म्हणजे नाही का त्यांनी केलंय असं कबूल केलेलं आहे म्हणून कळलेलं आहे आपल्याला. Okay, bye bye. कशी वाटली स्टोरी? खूप मोठी झाली का काय? सर्वांनी लाईक करा. आता नंतर दुसऱ्या ह्याची स्टोरी सांगायची, अजून एक रील स्टार आहे त्याची लव्ह स्टोरी, तो पण घ्यायचा आहे आपल्याला विषय. ओके.